नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बटाटा सुक्क खायला चालू आहे बघा स्वयंपाक. आज म्हणलं करावं काहीतरी कालवण.
बटाट्याचं बेत आहे बी आज.
आज बटाटाच आहे, आज का करू?
अगं शिजवून बटाटे करायचं असतं तर असं करते बी.
आता शिजवत त्याला तेवढंच पडतं या, उलट शिजवून म्हणलं की लय उशीर होते. त्यापेक्षा हे जे साल काढली म्हणजे अशी बी शिजवून सालच निघते, कशी बी निघते.
बघा दोनच बटाटे घेतली यावं.
बर, आता किती फाका होते त्याच्या बघा.
बटाटे लय खात जाऊ नको, जाडी सुटते बटाटे.
सुटेल जाडीला जवळ सुटायला तवर सुट म्हणायचं.
मग सुक कर.
सकाळी दोन बटाटे किती होईल?
अगं दोन बटाटे सुक करायचं.
बस काय हो? दूध खाचाल का?
दूध हाय अजून. काय होतंय पातळ का खा वाटत नाही सारखं सारखं. सुक खा वाटत.
जिबीला लई चांगलं लागतं हे का नाही हो?
मग काय,
मित्रांनो, तुम्हाला कसलं बटाटा आवडतं? सुक्कं आवडतं का पातळ आवडतं का भरून आवडतं?
ती का वांगा आहे भरायला. कशी बी खोटं बोलते आहे काय कळणार का? उचलली जी पण लावली टाळायला.
मला बघायचं तुम्हाला काय.
खोटं पण रिटून बोलायला शिकली आहे तू पण.
ए, खोटं कशाला बोलली मी?
बटाट कुठं भरलेलं ऐकलंय कधी?
नाही नाही, मला माहित होतं व, मला माहिती आहे की, पण तुम्ही काय म्हणता नेमकं बघायचं होतं. शिजवून म्हणायचं तुम्हाला हो.
हाताखाली एखादं ताट घ्यायचं तर खालीच ठेवते बी.
खाली किचन पुसून काढलंय मी. दररोज सकाळी पुसून काढते, तेव्हा मग चिरते ह्याच्यात.
दररोज वेगवेगळ्या. काल कशाचं होतं का?
काल काढलं
बघा दररोज वेगवेगळ्या प्रकारचं कालवण असते आमच्यात.
आता संपलं, पण माळवं संपलं, आता आणा.
बुधवार आता आहे की बाजार.
आता 2 दिवस का करायचं डाळी?
2 दिवस मटकी खायची मटकी, नाहीतर ठेसा कर मिरच्याचा.
होय आहो, हाय ते मिरच्या ठेसाच कर.
आता लय दिवस झाला ठेसा केला नाही. तर दोस्तानो बघा दोनच बटाटे होती तर केवढा ढीग झाला बघा. दोनच बटाटे आज.
मला माहिती होतं की केवढं होणार आहे.
मला वाटलं एवढं पुरत नाही, काय कमाल केली.
बघा किती झालं.
मला वाटतं दोन म्हणून तिसरं बटाटा टाकले का काय माहिती.
आता तुमच्या समोर चिरलंय की टाकायला तरी.
गच्चच भरलं या.
मग.
कडे फुटले अगं पूजा, आणि त्यातनं पुन्हा कालवण तरी म्हटलं एवढं भगोलभर कालवण करतोय आणि कालवण पळतोय कुठं?
पळतंय कुठं?
हो की.
गॅसवर.
फुटली आहे कढई, कढई फुटकी रे लागा, दुसरी नवीन आणखी.
आणा की मग, पैसे मालक तुम्ही आणि आणखी मला सांगताय वे. आणून द्या बाबा, करायला काय मला, आणून द्या, मस्त करून.
खरंच दोस्तांनो, कढई फुटली आहे बघा. गॅस पेटवलाय बघा. आता काय करायचं?
इवळता तुम्ही लय आहे का नाही हो? सरा माग आता जरा.
तेल कमी टाकत जा कालवणात, तेल कमी टाकत जा.
एक पळी बस का?
महिन्याला चार डबं संपायला लागलं.
होय, महिन्याला चार डबं. एवढी माणसं आहेत का घरात? का उचलायची पण लावायचं आहे? हा, असंच म्हणणार ना मला तुम्ही. असं धुवून घ्यावं लागतं बा, पांढरं पाणी निघायचं. मला ते सालीचा बटाटा खाऊच वाटत नाही, साल काढल्याशिवाय चवीला लागत नाही. तेल ताल असलं बघ.
अगं खोटं बटाट लावलं हो दोस्तांनो भाई. ही बटाट करायची पद्धत आहे का बघा भाई, काय राव.
पडला असल, घ्यावं समजून.
अगं बोलताना घे की.
अहो घेतले, टाकू दे तरी बटाटा.
आता मीठ टाकलं बघा. बास झालं, खरड होईल.
तुम्ही म्हणलंय म्हणल्या होता आणि तुम्ही बोललेले शब्द खरं होतं.
तेल आणि मीठ टाकले पाहिजे बटाटे.
तरी अजून कोथमीर ही नाही. संपली आता.
मला काल बारामतीच्या पूजा ताईचा फोन आलता हो, तुम्ही कारल्यात कांदा कसं काय घालता म्हणून. म्हणून तुम्ही काय घालता? आम्ही शिजवून करतोय म्हणून. म्हणलं कांद्याशिवाय कडू होत नाही हो, म्हणून घालायचं असतं. ह्या बटाट्यात लगेच शिजतं का?
शिजलं का? अगं लगेच शिजलं पाहिजे.
वापरले एकदा दोनदा अजून हलवलं वापरलं. लगेच वाढते जेवाय बसा. चपाती भाजल्याशिवाय पण काय वाढू? कणिक वाढू का? चपाती भाजू दे एक.
चपाती भाजू नको.
मग काय करू?
भाकरी करा.
आज चपाती करतो की. रात्रीच्या भाकरी खायला असते त्या. पोरगं म्हणतं चपाती करा चपाती. बघा लगेच परतायलाच लागलं. वापरतं लगेच असं. झाकलं जरा वापरतं.
कर आपलं पण खाली.
करपत नसतं.
टाकीत नाही यार.
लगेच चटणी टाकते ते का वापरल्याशिवाय? टाकू. टाकते बाया, पण वापरले नाही बटाटा.
ते आटकून ठेवायचं सगळं. हळद टाक आता. झणझणीत झालं पाहिजे. थोडंच खायचं.
पण चवीचं खायचं.
पण चवीच खायचं, टेस्टी. रुबाबात जगायचं, थाटात जगायचं, स्वाभिमानानं जगायचं. बघा दोस्तांनो, कसा आहे कलर, कसा आहे कलर?
एक नंबर. नुसतं खाणारच पाहिजे ह्याला.
कसा कलर एक नंबर दिसते कलर बाय. आता तोंडाला नुसतं पाणी सुटलंय.
बटाटे बघून. तर मित्रांनो, कुणा कुणाला आवडलं बटाटा, आवडलं असेल तर खायला या, नसेल आवडलं तरी बी या खायला बटाटा.